नमस्कार, मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. राज्याकडून विविध कामांसाठी थेट एकशे पासष्ट कोटींचा निधी मंजूर, ठाणे पालिकेला मोठा दिलासा. पुण्यात गरबा कार्यक्रम बंद, Medha Kulkarni ंवर ठाकरे गटाची टीका. दसरा मेळाव्यासाठी मार्गदर्शक चौकट राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने तयार करून द्यावी, Chandrakant Patil यांच्या वक्तव्यावर Sushma Andhare यांची प्रतिक्रिया. आणि करवीर निवासिनी आई अंबाबाईची श्री महाकाली मातेच्या रूपात आकर्षक पूजा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्याकडून विविध कामांसाठी थेट एकशे पासष्ट कोटींचा निधी मंजूर करण्यात आल्याने ठाणे पालिकेला मोठा दिलासा मिळालाय. कोरोना काळापासून बिघडलेले जमा खर्चाचे गणित आणि वाढलेल्या दायित्वामुळे आर्थिक संकटात असलेल्या ठाणे पालिकेसाठी राज्याचा मोठा आधार मिळालाय. विविध नागरी विकास कामांसाठी ठाणे महापालिकेला राज्य शासनाकडून आणखी एकशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलाय. हा निधी रंगरंगोटी, रस्ते दुरुस्ती, सार्वजनिक शौचालय, नाट्यगृह दुरुस्ती, रुग्णालय आणि आरोग्य केंद्रांसारख्या महत्त्वाच्या कामांसाठी वापरला जाणार आहे. कोथरूडमधील जीत मैदानात शनिवारी खासदार Medha Kulkarni यांनी सुरू असलेला गरबा दांडिया कार्यक्रम बंद पाडला. मोठ्या आवाजामुळे नागरिकांना त्रास होत असल्याने त्यांनी ही कारवाई केली आहे. तसंच यापुढे मैदानात अशा प्रकारचे कार्यक्रम होऊ देणार नाही असा इशाराही कुलकर्णींनी दिलाय. मात्र त्यांच्या या भूमिकेमुळे ठाकरे गट आक्रमक झालाय. ठाकरे गटाच्या नेत्या रेखा कोंडे यांनी कुलकर्णींवर टीका करताना म्हटलंय की तुम्हाला एका कोपऱ्यातूनच फोन आणि मेसेज येतात, पण Medha Kulkarni या पुण्याच्या खासदार आहेत, मग त्या फक्त सिलेक्टिव्ह तक्रारींवरच का प्रतिक्रिया देतात? पुण्यातील सर्व नागरिकांसाठी काम करणं त्यांचं कर्तव्य आहे, मात्र त्या सतत स्टंटबाजी करत असल्याचा भास होतो असं त्या म्हणाल्या.
असं म्हणणं आहे.
खरं पाहायला गेलं तर जीत ग्राउंडवरती जो गरबा आणि दांडियाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता तो सर्व परवानग्या घेऊन कार्यक्रम आयोजित केलेला होता. कुठेही कायद्याची कायद्याची चौकट तोडून हा कार्यक्रम झालेला नव्हता. कारण आयोजकांशी माझं काल या विषयाबाबत बोलणं झालेलं आहे, त्यामुळे मला याबाबत पूर्ण स्पष्टता आहे. मुळातच Medha Kulkarni या भारतीय जनता पार्टीच्या खासदार आहेत आणि त्या स्वतः एक हिंदुत्वाचा चेहरा आहे. त्याच्यानंतर हिंदुत्वाचे गोडवे त्या गातात आणि आम्ही सुद्धा त्याचा आम्ही सुद्धा त्याचा पुरस्कारच करतो. परंतु नवरात्र उत्सवामध्ये नवर नवरात्रात जे काही कार्यक्रम होतात, गरबा असेल, दांडिया असेल, भोंडला असेल, हे आपले हिंदूंशी निगडीतच कार्यक्रम आहेत. मग तो तिथे जाऊन बंद पाडायचा म्हणजे हिंदूंच्या विरोधातच जाऊन काम केल्यासारखं आहे. मग तुम्ही एकीकडे सांगता आम्ही हिंदुत्वाचे कैवारी आहोत, आम्हाला हिंदू धर्माबद्दल अतिशय आत्मीयता आहे, आस्था आहे, आणि एकीकडे तुम्ही हिंदूंचेच सण बंद करण्याच्या मार्गावर आहेत, हे कुठलं राजकारण आहे? आणि कोथरूडच्या कुठल्या तरी एका कोपऱ्यामधनच त्यांना फोन येतात, मेसेज येतात की आम्हाला आवाजाचा त्रास होतो. पण Medha Kulkarni या संपूर्ण पुण्याच्या खासदार आहेत, मग फक्त सिलेक्टिव्ह एका कोपऱ्यातूनच यांना फोन कसे काय येतात, मेसेजेस कसे काय येतात? संपूर्ण कोथरूडमध्ये अनेक ठिकाणी गरबा आणि दांडियाचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, तिथे सुद्धा डीजे लावलेले गेलेले आहेत. मग तिथे जाऊन त्यांनी तो कार्यक्रम बंद पाडला नाही, केवळ जीत ग्राउंडवरतीच जाऊन त्यांनी तो कार्यक्रम का बंद पाडला?
भाजपा नेते Chandrakant Patil यांनी ऑनलाईन दसरा मेळाव्यासंदर्भात केलेल्या वक्तव्यावर शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी उत्तर दिलंय. भाजप नेते चंद्रकांत दादा पाटील यांचा सल्ला निश्चितपणे अंमलात आणला जाईल, परंतु तो कसा अंमलात आणायचा याची मार्गदर्शक चौकट राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने तयार करून द्यावी, असं अंधारे म्हणाल्यात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने ऑनलाईन दसरा मेळावा घेण्याची पद्धत रूढ केली की आम्हाला सुद्धा भूमिका मांडणं सोपं जाईल, असा टोला Sushma Andhare यांनी लगावलाय.
सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील यांची मी आभारी आहे. राज्यात पूरग्रस्त स्थिती असो किंवा कोरोनासारखी महाभयंकर स्थिती असो, कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या सगळे वातावरण हाताळण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या लोकांना दिलासा देण्यासाठी म्हणून उद्धव साहेबच महाराष्ट्राला हवे आहेत, हेच एका अर्थाने आपल्या बोलण्यातनं स्पष्ट होतंय. चंद्रकांत दादांच्या बोलण्यातनं इथल्या ट्रिपल इंजिन सरकारबद्दलची त्यांची घोर निराशा, तो अपेक्षाभंग सुद्धा जाणवत आहे. अर्थात दादांनी पुढचा प्रस्ताव सांगितलेला आहे की जर अशी स्थिती असेल तर ऑनलाईन दसरा मेळावा आपण का साजरा करू नये. निश्चितपणे चंद्रकांत दादा आपल्या या प्रस्तावाचा विचार करता येईल. पण मला असं वाटतंय की या सगळ्या संबंधाने आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हा प्रस्ताव का बरं ठेवत नाही आहात? कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे सशस्त्र संचलन आहे, खरं तर सत्ता तुमचीच असताना आता तुम्हाला वेगळं संचलन करण्याची आणि पुन्हा काही वेगळी कुणाला शक्ती प्रदर्शन करण्याची गरज नाही. पण तरी सुद्धा मला वाटतं की हा प्रस्ताव आपण एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक श्री मोहन भागवतजी यांच्याकडे ठेवावा. ते काय भूमिका घेतात हे निश्चितच आमच्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा मार्गदर्शक सूचनाच असेल. सो त्यांच्याकडे आपण एकदा प्रस्ताव ठेवा. यावर श्री मोहन भागवतजी यांची काय भूमिका असेल यानुसार निश्चितच आम्ही सुद्धा आमची भूमिका जाहीर करू.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या आठव्या दिवशी करवीर निवासिनी आई अंबाबाईची महाविद्या श्री महाकाली रूपात आकर्षक पूजा बांधण्यात आली. महाविद्या महाकाली मातेची उत्पत्ती अष्टमीच मानली जाते, तर पहिली महाविद्या असून तिचा महाकाल भैरव आहे. अश्विन कृष्ण अष्टमीला तिची उत्पत्ती झाली आहे.
नमस्कार, मी अविनाश मुनीश्वर, करवीर निवासिनी श्री अंबाबाई महालक्ष्मी देवीचा हक्कदार श्रीपूजक. शारदीय नवरात्रोत्सवाचा आज आठवा दिवस, नवरात्रोत्सवाची सातवी माळ. आज दशमहाविद्यांपैकी पहिली महाविद्या श्री महाकाली या स्वरूपात देवीची पूजा बांधण्यात आलेली आहे. महाकाली या स्वरूपाचे वैशिष्ट्य असे, सृष्टीच्या विनाशाचे कार्य या देवीने स्वतःच्या हा ताब्यात घेतलेले आहे. देवीच्या उजव्या हातामध्ये, डाव्या हातामध्ये ताजे नरमुंड आहे, तर उजव्या हातामध्ये अभयमुद्रा आहे.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या आठव्या दिवशी तिरुपती देवस्थानाकडून कोल्हापुरातील करवीर निवासिनी श्री अंबाबाईला एक लाख सहासष्ट हजारांचा पिस्ता रंगाचा शालू अर्पण करण्यात आला. खासदार श्रीकांत शिंदे यांनी अंबाबाईचं दर्शन घेत महाराष्ट्रावरील महापुराचं संकट दूर होण्यासाठी प्रार्थना केली. यावेळी खासदार धैर्यशील माने आणि आमदार चंद्रदीप नरके उपस्थित होते.
आज नवरात्री निमित्त सप्तमीच्या दिवशी तिरुपती बालाजी व्यंकटेश्वर स्वामी यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे साडीचा मान जो आहे हा महालक्ष्मी मंदिरामध्ये येत असतो. काल आम्ही तिरुपतीमध्ये होतो आणि आज महालक्ष्मी मंदिरामध्ये दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे या ठिकाणी आईचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि आईकडे एवढंच मागणं आहे की जे संकट महाराष्ट्रावरती कोसळलेलं आहे ते लवकरात लवकर जे आहे ते दूर कर आणि हे दूर करण्याची शक्ती जी आहे ही सरकारमध्ये दे. शेतकऱ्यांना जे आहे जे जे ज्यांच्या ज्यांचं शेतकऱ्यांचं जमिनी असते त्याचबरोबर नुकसान जे काय झालेलं आहे त्याच्या पाठीशी ठामपणे जे आहे सरकार उभं राहील.
आगामी भारत पदवीधर निवडणुकीनिमित्त निवडणूक आयोगाने नागपूर विभागातील पदवीधर मतदारसंघासाठी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या अर्हता दिनांकांवर नव्याने मतदार यादी तयार करण्याचा कार्यक्रम घोषित केला आहे. यामध्ये पदवीधर मतदारांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन भंडारा जिल्हाधिकारी सावन कुमार यांनी पत्रकार परिषदेत केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या बैठकीत मतदार नोंदणी प्रक्रियेचे तपशील स्पष्ट करण्यात आले आहेत.
किमान दहा टक्के आपला पॉप्युलेशन जे आहे ग्रॅज्युएट होऊ शकतो, म्हणजे एक लाखच्या वरती आहे हे नंबर. आणि पुढच्या अ, अगोदरच्या बघितलं तर फक्त एटीन थाउजंड रजिस्ट्रेशन झालेली आहे. तर या वेळी जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन झाला पाहिजे वोट करायला पण जास्तीत जास्त आला पाहिजे.
एक लाख झाले तर भंडारा जिल्ह्याचे आमदार तीनशे कोटी पुण्याच्या
सरकारी कर्मचारी सर्व सर्वांसाठी आपण कंपल्सरी करतो की ते रजिस्ट्रेशन केला पाहिजे.
एक लाख पन्नास होत नाही.
आणि बाकी जे सगळे रूल आहेत, अ, हे बुकलेटमध्ये पण आहे, तुम्हाला दिलेले आहे. फक्त एक त्यामध्ये एक इम्प्रुव्हमेंट आहे की चारपैकी कोणी एक डॉक्युमेंट चालू शकतो. ठीक आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
Andharban farms and रिसॉर्ट्सच्या amazing पॅकेजेससह deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पैगंबर मोहम्मद यांच्यावरील कथित आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ अहिल्यानगरामध्ये मुस्लिम समाजाने छत्रपती संभाजी महाराज मार्गावर रास्ता रोको आंदोलन केलंय. कोतवाली पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेत गुन्हा दाखल केलाय. शहरात तणावपूर्ण शांतता असून पोलिसांनी बंदोबस्त वाढवलाय.
बंजारा समाजांना एसटी प्रवर्गात आरक्षण मिळवण्यासंदर्भात नांदेडमध्ये एल्गार मोर्चा काढण्यात आला. या एल्गार मोर्चाची सुरुवात नवा मोंढा नांदेड येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. या मोर्चात नांदेड, जालना, यवतमाळ या अनेक जिल्ह्यातून बंजारा समाजाचे पुरुष आणि महिला मोठ्या संख्येने मोर्चात सामील झाले होते. या मोर्चाचे नेतृत्व बी डी चव्हाण, आमदार तुषार राठोड यांच बंजारा समाज बांधवांनी केलं होतं.
आज तुमच्या बंजारा समाजाच्या वतीने जे आज नांदेडमध्ये एल्गार मोर्चा काढण्यात आलेला आहे, त्याच्याबद्दलची आपली काय प्रतिक्रिया?
विगत साठ वर्षापासून स- सरकारला निवेदनवर निवेदन एस टी आरक्षणासाठी देत गेलो आहे आणि एस टी आरक्षण आम्ही आज आजच मागत नाही, कारण निजाम कालापासूनच एस टी आरक्षण दिलं गेलेलं आहे. फक्त विभागणी झाल्यानंतर आमचेच काही नातेवाईक एस टीमध्ये आहे आणि काही इथं व्ही जे एन टीमध्ये आहे. महाराष्ट्र म्हणजे भेदभावच आहे ना. ते सरकार खरं म्हटलं तर एक बोलीभाषा, एक पेहनावा, एक संस्कृती, या सगळ्या गोष्टी एक असताना प्रत्येक राज्यामध्ये अलग अलग जी कॅटेगरी दिलेली आहे ते सर्वपणे चुकीचं आहे. आणि आज.
दिनांक पाच ऑक्टोबर रोजी संघाच्या कार्यक्रमाला माजी राज्यपाल कमलाताई गवई यांना आमंत्रण मिळाल्यानंतर गवई कुटुंबावर सोशल मीडियातून जोरदार ट्रोलिंग करण्यात आलं होतं. या टीकेला रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी सडेतोड उत्तर दिलंय. आम्ही विचारसरणीला सोडलेलं नाही, फक्त निमंत्रण स्वीकारून कार्यक्रमाला उपस्थित राहणं म्हणजे विचारधारेत बदल होत नाही, असं ठाम शब्दात सांगून त्यांनी या प्रकरणावर स्पष्ट भूमिका मांडली आहे.
तीन ते पाच तारखेला संघाचा कार्यक्रम अमरावतीत होत आहे आणि त्या कार्यक्रमाला आईसाहेबांना निमंत्रण भेटलेलं आहे. नाही, आईसाहेबांनी ते निमंत्रण स्वीकारलंही आहे. याच्यापूर्वी म्हणजे हा जो कार्यक्रम आहे अमरावतीचा, हा विजयादशमीच्या नंतर संघाचा मुख्य कार्यक्रम नागपूरला आहे, त्याच्यानंतर तीन दिवसांनी आहे. परंतु मुख्य कार्यक्रमाला यापूर्वी आदरणीय दिवंगत रिपब्लिकन पक्षाचे नेते बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे हे सुद्धा उपस्थित राहिलेले आहे. मुख्य कार्यक्रमाला नागपूरच्या दादासाहेब गवई सुद्धा उपस्थित राहिलेले आहे. त्यामुळे आईसाहेबांनी त्याचं निमंत्रण दिलेलं आहे. आणि तसेही गवई परिवाराचे पक्षविरहित असे संबंध आहेत. त्या काळामध्ये गवई साहेबांचे अटल बिहारी वाजपेयी आणि इंदिरा गांधी यांचे अतिशय जवळचे संबंध होते. विदर्भाचे नेते, महाराष्ट्राचे नेते दिवंगत गंगाधरजी फडणवीस विदर्भाचे असल्यामुळे आणि विधान परिषदेचे सदस्य असल्यामुळे दोघांचे ते एवढे घनिष्ठ संबंध होते की भावाभावाचे संबंध होते, परंतु विचारधारा त्यांची नेहमी वेगळी राहिली. तेव्हा एखाद्याच्या कार्यक्रमाला गेलं की आपली विचारधारा बदलेल असं मुळीच नाही. एकमेकांच्या कार्यक्रमात गेले गेलं पाहिजे अशा मताचा मी आहे.
बारावीचा फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांना समोर घेऊन या असं सांगितल्याचा राग आल्याने विद्यार्थ्यांच्या नातेवाईकांनी शाळेत धुडगूस घालत कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची धक्कादायक घटना आविरच्या एस एस शेंडगे परिवार हायस्कूलमध्ये घडली आहे. नेमका हा वाद कशामुळे झाला त्याचा तपास पोलीस करतायत. पोलीस प्रशासनाने संरक्षण द्यावं अशी मागणी देखील मुख्याध्यापकांनी केली आहे.
आज या ठिकाणी आमच्या श्रीमती एस एस शेंडगे परिवार हायस्कूलमध्ये काही गावगुंडांनी या ठिकाणी हल्ला केलेला आहे. आमच्या जे काही क्लर्क आहेत या क्लर्कांना मारण्याचा प्रयत्न केला आहे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण काही क्षुल्लक कारण होतं. काही विद्यार्थी त्यांच्या बहिणीचा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी आले असता त्यांना संबंधित क्लर्कने सांगितलं की अशा प्र जी काही विद्यार्थिनी आहे तिला समोर आणा, सही करावी लागेल, स्वाक्षरी करावी लागेल आणि फी भरावी लागेल. त्या त्यांना त्याचा राग आला आणि त्यांनी अशा प्रकारे त्या क्लर्कवर हल्ला केला. संबंधित क्लर्कने सांगितलं सुद्धा की संबंधित प्राचार्यांना येऊ द्या, त्यावेळेला तुम्ही काय असेल ते सांगा, परंतु त्यांनी अशा प्रकारचं ऐकलं नाही, त्या हल्ला केला. ते जे काही बारावीचे फॉर्म होते ते फॉर्म फाडले. त्यानंतर फी जी होती पंचवीस एक हजार फी जमा झालेली होती विद्यार्थ्यांची अगोदर फॉर्म भरलेल्यांची, ती फी सुद्धा त्यांनी चोरून नेलेली आहे. आणि अशा प्रकारे जीवे मारण्याची त्यांनी धमकी दिली आणि मारलं सुद्धा, मारझोड केली. या ठिकाणी पोलीस प्रशासन येऊन त्यांनी तशा प्रकारची पाहणी केलेली आहे. तर शासनाला माझी हेच विनंती आहे की पोलीस प्रशासनाने याची दखल घेऊन संबंधित त्या त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी, त्यांना अटक करावी आणि आम्हाला या अशा प्रकारचं पुढे घटना घडणार नाही याविषयी आपण काळजी घ्यावी असं मी आपणास विनंती करतो. पोलीस संरक्षण आम्हाला मिळावं, कारण अतिशय भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि अशा प्र नाहीतर आम्ही या ठिकाणी काम बंद आंदोलन करू, शाळेला तालं लावून देऊ आणि अशा प्रकारे आम्ही काम बंद आंदोलन करू. आम्हाला तर संरक्षण मिळणार नाही.
मसाज पार्लरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्याव्यवसायाचा चंदननगर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. खराडी बायपास चौकातील सनशाईन स्पा येथे छापा टाकत पोलिसांनी स्पा चालक संदीप चव्हाण, रोहित शिंदे, मॅनेजर गोपाळ आणि स्वाती उर्फ श्वेता विजय सूर्यवंशी यांच्यावर गुन्हा दाखल करत तीन महिलांची सुखरूप सुटका केली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.